महाराष्ट्र T V nine news, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.
शेअर ट्रेडिंगसाठी इच्छुक असल्याचा रिप्लाय देणे एका महिलेला चांगलंच महागात पडलं. शेअर बाजारात गुंतवणुकीच्या आमिषाने सायबर चोरट्यांनी महिलेची बत्तीस लाख रुपयांची फसवणूक केल्याचा प्रकार उघडकीस आला. या प्रकरणी एका महिलेने फिर्याद दाखल केली असून सायबर चोरट्यांविरुद्ध तंत्रज्ञान कायदा तसेच फसवणूक केल्याप्रकरणी विश्रामबाग पोलिसांनी गुन्हा दाखल केला. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार तक्रारदार महिला नारायण पेठेत राहायला आहे. त्यांच्या मोबाईल क्रमांकावर गेल्या वर्षी मे महिन्यामध्ये शेअर बाजारात गुंतवणुकीचे आमिष दाखवणारा मेसेज पाठवण्यात आला. चोरट्याने त्यांना गुंतवणूक केल्यास चांगला परतावा देण्याचे आमिष दाखवले होते. त्यानंतर चोरट्याने त्यांना एका सोशल मीडियाच्या ग्रुपमध्ये घेतले. ग्रुपमध्ये शेअर बाजारातील विविध योजनांची माहिती दिली. महिलेने चोरट्याने दिलेल्या बँक खात्यात पैसे गुंतवले. सुरुवातीला महिलेला परतावा मिळाल्याने तिचा विश्वास बसला. त्यानंतर चोरट्याने महिलेकडून वेळोवेळी पैसे घेतले. महिलेने चोरट्याच्या खात्यात बत्तीस लाख रुपये जमा केले. महिलेला परतावा देण्यात आला नाही. महिलेने चोरट्याच्या मोबाईल क्रमांकावर संपर्क साधला तेव्हा मोबाईल क्रमांक बंद असल्याचे लक्षात आले. वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजयमाला पवार तपास करीत आहेत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र टीव्ही नाईन न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.